नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सगळ्यांना विजयादशमीच्या शुभेच्छा. आज सकाळी पण आम्ही एक Video केलेला होता. खरं तर आताचा विषय वेगळा डोक्यामध्ये होता, पण प्रदीप सिंग यांनी आपका अखबार हे त्यांचं अतिशय लोकप्रिय असं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरचा एक मुद्दा उपस्थित केला आणि मला वाटलं की हा जरा वेगळा मुद्दा आहे, आपण तो थोडा पुढे नेला पाहिजे. 1925ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. संघाला 100 वर्ष पूर्ण झाले म्हणून चर्चा होते, पण त्याच वेळेस कम्युनिस्ट पक्षाची पण स्थापना झालेली आहे. CPI भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना 1925चीच आहे. भारतामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली, त्याच्यानंतर कितीतरी काळपर्यंत प्रत्यक्ष राजकीयदृष्ट्या संघाचं अस्तित्व फारसं कुठे दिसत नव्हतं. आणीबाणीच्या काळामध्ये पहिल्यांदाच संघाचे कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणामध्ये तुरुंगात गेले, पूर्ण जनमानस ढवळून निघालं. जेव्हा ते बाहेर पडून जनता पक्षामध्ये गेले, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा घटक हा 90च्या जवळपास खासदार निवडून आलेला जनसंघाचा तेव्हाचा जनता पक्षाच्या तिकिटावरती होता. पण तोपर्यंत डाव्या चळवळींचं एक फार मोठं असं योगदान भारताच्या राजकारणात होतं, समाजकारणामध्ये होतं. अगदी मनमोहन सिंग यांचं सरकार यायला फार मोठं कारण डाव्या 61-62 खासदारांनी दिलेला पाठिंबा. वस्तुतः Congress आणि भारतीय जनता पक्षाच्या खासदार संख्येमध्ये फारसा काही फरक नव्हता, 7-8चा फरक होता फक्त. पण केवळ डाव्यांच्या पाठिंब्यामुळे, आणि नंतर त्यांनी तो पाठिंबा काढून घेतला ठामपणे. मनमोहन सिंग यांनी अणुकरार केला अमेरिकेबरोबर आणि ते धोरण राबवलं ठामपणे. त्याच्या विरोधात डावे गेले होते, पण नंतरच्या निवडणुकीमध्ये डावे सफाचाट झाले. लक्षात घ्या, 1925ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना आहे, 1925लाच भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना आहे. आता संघ कुठे आहे आणि आता कम्युनिस्ट चळवळ कुठे आहे? मी राजकीयदृष्ट्या तर म्हणेनच, ते तर तुमच्यासमोर दिसते, आकडेच आहेत. अक्षरशः हाताच्या बोटावर काय 4-5 सुद्धा खासदार संपूर्ण भारतात मिळून डाव्यांचे निवडून आलेले नाहीयेत. आणि आता सलग तिसऱ्यांदा भाजप सरकार स्थापन करते, त्याच्यामध्ये 2 वेळा तर भाजपचं स्वतःचं बहुमत होतं, आताही कमी होऊन सुद्धा 240 खासदार भाजपचे निवडून आलेले आहेत. काय व्हावं असं, कशामुळे घडावं असं? भारतीय कम्युनिस्ट पक्ष ची स्थापना जेव्हा होते तेव्हा संघाची स्थापना झालेली असते आणि या 100 वर्षाच्या वाटचालीमध्ये हा फरक का पडावा? मी तुमच्यासमोर काही मुद्दे विचारार्थ ठेवतो. अगदी डाव्या चळवळीतल्याच कार्यकर्त्यांनी मांडलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि राष्ट्रसेवा दल नावाचे एक पुस्तक प्राचार्य नाय डोळे, जे स्वतः समाजवादी चळवळीतले अध्वर्यू राहिलेले होते, उदगीरमध्ये दीर्घकाळपर्यंत त्यांचं वास्तव्य होतं, त्यांनी हे पुस्तक लिहून ही तुलना सगळी केलेली आहे. राम मनोहर लोहिया, रामकृष्ण शिव या पद्धतीनं जे मी आपल्या भारतीय संस्कृतीमधली जी अभिमानाची स्थळं आहेत ती त्यांनी शोधून समोर मांडली होती. ज्या मी कम्युनिस्टांचा उल्लेख करतो त्या कम्युनिस्टांचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड डांगे, श्रीपाद अमृत डांगे, डांगे यांनी विका राजवाड्यांचे भारतीय विवाह संस्थेचा इतिहास ह्या पुस्तकाला सविस्तर मोठी अशी प्रस्तावना लिहिली. समाजवादी चळवळीतले Maharashtra तले दुसरे मोठं नेते, मोठं नाव साने गुरुजी यांनी भारतीय संस्कृती नावाचं पुस्तकच लिहिलं. एक आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की ज्याला हा जो भारतीय मानस, भारतीय संस्कृती याचा आत्मा कळला, नित्यनूतन असणे, सनातन म्हणजे बदल करत राहणे, स्वतः संघाने बदल केले, संघानं आपल्या झालेल्या चुका सुधारून घेतल्या, संघावरती 3 वेळा बंदी आली आणि विशेषतः आणीबाणीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं संघ घोसळून निघाला आणि भारतीय मानसच ढवळून निघालेलं होतं, त्याचा फायदा घेत संघानं जी काय म्हणता येईल त्याला उत्तुंग अशी झेप घेतली, तर त्याच्यानंतर त्यांना कधी मागं वळून पाहावं लागलं नाही. म्हणजे त्याही गोष्टीला आता 45 वर्ष व्हायला लागलेत, 50 वर्ष म्हणजे आणीबाणीचा कालखंड जो तुम्ही मोजला तर 100 मधल्या नंतरच्या 50 वर्षाच्या कालखंडामध्ये आधीच्या झालेल्या चुका, आधीच्या झालेल्या मर्यादा सगळ्या बाजूला ठेवून त्याच्यावर मात करत संघानं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःच बदल घडवून आणले, कारण की त्यांना भारतीय मानस ओळखता आलं. त्याच्या नेमकं उलट भारतीय कम्युनिस्ट पक्षाला नाव जरी भारतीय असलं तरी त्यांना ह्या भारतीय प्रेरणा नाही कळल्या. मी तुम्हाला 2-3 छोटी मोठी उदाहरणं सांगतो. नंबर 1, कामगार चळवळ, ज्याच्यामध्ये कम्युनिस्टांचं वर्चस्व होतं. 1990च्या नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये फार मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीची कामगार चळवळ म्हणून आधी म्हणल्या जात होती, मुंबईला गिरणी कामगारांचा संप झाला, दत्ता सामंतांसारखं नेतृत्व पुढे आलं, ते प्रत्यक्ष कम्युनिस्ट नव्हते, पण कामगार संघटना आणि कामगार संघटनेची दादागिरी आणि तो संप रेंगाळला रेंगाळला, ती इतका रेंगाळला आजही अधिकृतरित्या तो संप कोणी बंद केलाच नाही. पण ते संपाचा विचार करायला कोणी, ते कामगारच शिल्लक राहिले नाहीत, गिरण्या शिल्लक राहिल्या नाहीत, कापड गिरण्या त्याही मुंबईच्या बाहेर निघून गेल्या, जागेला भाव वेगळे आले म्हणून पूर्णच्या पूर्ण चळवळ मोडीत निघाली. 1990च्या नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये उद्योग जगताचं स्वरूपच बदललं, आउटसोर्सिंग सुरू झालं, वेगवेगळी कामं किंवा कॉन्ट्रॅक्ट द्यायला चाललेत एखाद्या गोष्टीचं. या सगळ्या गोष्टीमधून मी स्वतः या छत्रपती संभाजीनगरला या मराठवाड्यातलं सगळ्यात जुनं जे अभियांत्रिकी महाविद्यालय आहे, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, त्याचा 1992ला पासआउट झालेला विद्यार्थी आहे. त्या माजी विद्यार्थी संघटनेचं 7 वर्ष मागच्या वर्षीपर्यंत अध्यक्ष आणि त्याच्यानंतर माजी अध्यक्ष म्हणून जे शेवटचं वर्ष सगळं मिळून मागच्या वर्षी म्हणजे ह्या जूनमध्ये ते सगळं संपलं. 7 वर्ष मी काम करत होतो आणि इथल्या उद्योग जगतांशी जेव्हा माझा संपर्क आला त्या निमित्तानं परत एकदा मी जे स्वरूप बदललं, बघितलं, बघतो आहे किंवा त्यांच्या चर्चेतून येत आहे, पूर्णतः वेगळं होऊन गेलेलं आहे आणि ह्याची कुठलीच जाणीव कम्युनिस्ट चळवळीला उरलेली नाही. स्वतः भारतीय जनता पक्षानं सुद्धा म्हणजे संघानं सुद्धा स्वतःची भारतीय मजदूर संघ नावाची वेगळी शाखा काढलेली होती. त्यांच्यामध्येही स्वदेशीचं टुमणं वाजवणारे दत्तोपंत ठेंगडीसारखे नेते होते की ज्यांनी वाजपेयींना एक काळ परेशान करून सोडलेलं होतं. पण संघानं जे स्वतःत बदल करून घेतले, संघानं जी काळाची पावलं ओळखली, भारतीय मानस ओळखलं, त्याच्याप्रमाणे सगळे बदल केले, ह्याच्यातलं काहीच कम्युनिस्टांना करता नाही आलं, समाजवाद्यांना करता नाही आलं. एकूणच डाव्या चळवळीतले पक्ष, कार्यकर्ते, संघटना ह्यांना बदलता नाही आलं. निसंदर्भ होणे म्हणजे काय, तर ते त्यांच्याकडे पाहून तुम्हाला कळेल. आजही ते ज्या पद्धतीची मांडणी करतात, त्यांच्यातले जे काही शिल्लक मोजके काही लोक त्या News चॅनल्सवरती येऊन बडबड करतात आणि त्याच्या बोलण्यातून तुम्हाला कळतं की काय सांगायला लागलेत, कुठली भाषा बोलायला लागली. बँकेचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो की बँक एम्प्लॉय असोसिएशन फार मोठी, अतिशय बळकट होती, ज्याच्यामध्ये सगळं डाव्यांचं वर्चस्व होतं. ऑनलाईन पेमेंट सुरू झाल्याच्या नंतर, म्हणजे आधीच तर जाऊ द्या, पण कोरोनाच्या काळात त्याला गती आली. 5-1 वर्षामध्ये इतका बदल झाला की माणसं पैसे भरायला आणि पैसे काढायला बँकेतच जाईनात. मग ज्या बँका होत्या त्या बँकामधले कर्मचारी त्यांनी संप पाळणे, आपला एखादा चेक क्लिअर न होणे किंवा एकूणच अर्थव्यवहाराला जी अडथळे असायचे, बँक हाच अडथळा होता. ऑनलाईन बँकिंग आल्याच्या नंतर तो विषय सगळा संपून गेला सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये की त्यांचं सगळं पेमेंट ऑनलाईन दिल्या चालले, घेतल्या चालले. मग ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती यांच्या संघटना कुठे गेल्या? ग्रामीण भागामध्ये बँकिंग पोहोचवायचं म्हणून ज्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं राष्ट्रीयकरण केलं होतं इंदिरा गांधींनी, Congress वाले याच्यामध्ये झाले आणि आपण बँक पोहोचूच शकलो नाही. आता कुठं बँक पोहोचली तर जिथं फक्त मोबाईलचं नेटवर्क आहे तिथं आपोआप बँक पोहोचली. मग डाव्या चळवळीनं जी सगळी बँकांच्या कर्मचाऱ्यांची संघटना चालवली तिचं काय झालं? हमाल मापाड्यांची संघटना होती. समाजवादी चळवळीतले आमचे ज्येष्ठ साथी सुभाष लोमटे त्याचं काम करायचे. हे सगळे हमाल मापाडी जेव्हा एकूण सगळ्या मालामधून 8% जवळपास कटाई जेव्हा व्हायची त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, हे अडून बसायचे. जेव्हा शेतकऱ्यांनी त्याच्या विरोधामध्ये ठामठोक भूमिका घेतली, शेतकरी संघटना आणि बाकीच्या सगळ्यांनी मिळून, आणि तेव्हा तडजोड अशी झाली की ही जी शेतकऱ्याला त्याचे पैसे पूर्ण भेटले पाहिजेत आणि ही जी कपात आहे ती व्यापाऱ्यांकडून झाली पाहिजे, व्यापाऱ्यांच्या बिलातून झाली पाहिजे. आणि त्यावेळेस कशावर कॉम्प्रोमाइज केलं यांनी, यांच्या कामगार चळवळीनं, हमाल मापाडी चळवळीनं 2%वरती. शेतकऱ्यांना हे 8% लुटत होते. व्यापाऱ्यावरती वेळ आली तर व्यापाऱ्यांनी जेव्हा त्यांना प्रेशर, दबाव टाकला की त्यांनी 2%वर तयार झाले.
मग ही तुमची तथाकथित हमाल मापाडी संघटना वर्षानुवर्ष 6% जास्तीचे पैसे शेतकऱ्याच्याकडून वसूल करत होते. हा आमचा गरिबांच्या बाबतीतला कळवळा. मग तुम्ही निसंदर्भ ठरताल नाही तर काय ठरताल? जो शेतकरी स्वतःच्या पाठीवरून त्याच्या शेतातलं धान्य ते पोतं आणून टाकायचा, तरीही त्या मापाड्याच्या नावानं, हमालाच्या नावानं तुम्हाला ती कटोती व्हायचीच व्हायची, कारण तसा कायदा होता. आता जेव्हा यांत्रिकीकरण झालं तेव्हा तुमच्या हमाल मापाडी संघटनेचं काय झालं? कुली नावाचा चित्रपट निघाला होता आणि त्याचं मोठं कौतुक, लाल त्याचा ड्रेस, त्याचा तो बिल्ला, अमिताभचं तर ती प्रतिमा तुम्ही ऐकून पहा, आठवून पहा. चाकाच्या बॅग आल्या, कुली नावाची सगळी व्यवस्थाच मोडकळीस निघून गेली. आता तुम्हाला रेल्वे स्टेशनवरती लाल डगलेवाला कुली दिसतच नाही. कामगार चळवळ म्हणजे कम्युनिस्ट निसंदर्भ कसे होत गेले, बँक एम्प्लॉई असोसिएशन असो किंवा ही कामगारांची संघटना असो किंवा विविध ह्याच्यामध्ये आता आउटसोर्स केलेले, म्हणजे तिथलं कॅन्टीन आउटसोर्स केलेलं असतं, तिचं सगळे साफसफाईचं काम सगळं आउटसोर्स केलेलं असतं, त्या ठिकाणी खानावळ जेवणं काही द्यायचं आहे किंवा सिक्युरिटी, त्या ठिकाणी कितीतरी कामं आउटसोर्सच करून टाकलीत की जे तुमच्या कामगार कायद्याच्या कक्षेमध्ये येतच नाही काही. मग तुमचा असा हा पाया निघून गेला आणि तुम्हाला कळायलाच मार्ग नाही. आणि शेवटचा मुद्दा जे भारतीय मानस आहे, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला कळलं, वारकरी संप्रदायाचं उत्तम उदाहरण. खरं तर सगळ्या डाव्या चळवळींनी, कम्युनिस्टांनी भारतीय म्हणजे काय वारकरी संप्रदाय जो असो ह्या जरी नीट समजून घेतला असता तरी तुम्हाला भारतीय मानस काय ते कळलं असतं. ह्या वारकरी संप्रदायावरती गंबा सरदारांचं पुस्तकच आहे, संत साहित्याची सामाजिक फलश्रुती म्हणून. आणि गंबा सरदार काही हिंदुत्ववादी नव्हते, उजवे नव्हते, गांधीवादीच होते, पुरोगामीच होते, डावेच होते. पण ह्यांनी स्वतःच्याच या चळवळीतले जे मोठे लोक आहेत त्यांना अनुलेखानन बाजूला टाकायला सुरुवात केली. आज कम्युनिस्ट चळवळ 100 वर्षाची झाली भारतातली, भारतीय कम्युनिस्ट पक्ष CPI, नंतर फूट होऊन CPIM झाला होता, ती गोष्ट वेगळी. नंतर शकलं किती पुढं, मूळ जो पक्ष आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष CPI, आज तो निसंदर्भ का झाला? भारतीय मानस कळलं नाही, बदल कळलं नाही, तंत्रज्ञानाचे बदल कळलं नाहीत, नवीन जगाची व्यवहाराची भाषाच कळली नाही. आणि दुसरीकडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 100 वर्ष पूर्ण करतो आहे. आम्ही सकाळीच आज Video टाकला म्हणून त्याच्यावरचे बाकीचे डिटेल्स मी आता सांगत नाही, पण त्यांनी काळाची पावलं ओळखली, त्यांनी स्वतःमध्ये बदल करून आणले. अगदी स्वतःच्या त्या गणवेशातला सुद्धा का बदल असेना, चड्डीवरून पूर्ण पॅन्टमध्ये आले. आणि इकडं मात्र शरद पवारांसारखे अतिशय तुच्छतेपणे चड्डीवाल्यांच्या हातात देश देणार का म्हणले, लोकांनी खरंच देश दिला, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा दिला. पवार म्हणल्याच्या नंतर 2014, 2019, 2024 तीन वेळा लोकांनी देश चड्डीवाल्यांच्या हातात देऊन पाहिला. ते कमी पडलं म्हणून की काय Maharashtra सुद्धा चड्डीवाल्यांच्याच हातात देऊन पाहिलेला आहे, ठेवलेला आहे.
जे कोणी आजही ही काळाची पावलं ओळखायला तयार नाहीत ते कम्युनिस्टांसारखेच निसंदर्भ होत जातील, नामशेष होत जातील. अगदी उद्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सुद्धा काळाची जर पावलं ओळखली नाही तर त्यांनाही मर्यादा पडणं अटळ आहे. पण जोपर्यंत जो कोणी आपल्या भारतीय सगळ्या ह्याच्यामध्ये बदल स्वीकारतो आहे, आज संघाची शताब्दी आहे, त्याचा उत्सव ज्या पद्धतीनं होतो आहे, त्याची चर्चा होते आहे, त्याची दखल घेतली जात आहे, निरलसपणे काम करणारे त्यांच्याकडे लाखो कार्यकर्ते आहेत, तरुणांची एवढी मोठी फौज आहे. आणि दुसरीकडं आम्ही दलितांचं बघतो, आम्ही मजदुरांचं बघतो, आम्ही हमाल मापाड्यांचं, कष्टकऱ्यांची भाषा बोलतो असं म्हणणारे कम्युनिस्ट, त्यांच्याकडं मात्र न मनुष्यबळ उरलेलं आहे, न विचार उरलेला आहे, न काल सुसंगत काही एखादा कार्यक्रम उरलेला आहे. हे ओळखा, इतरांनी पण हे ओळखावं. संघाचं जे मॉडेल आहे ते नित्यनूतन आणि बदलणाऱ्या आणि उदारमतवादी अशा भारतीय मानसिकतेवरती त्याच्यातले जे जे मुद्दे आहेत ते ते टिकणार आहेत. आणि त्यांनी ह्याच्या विरोधामध्ये जाऊन संकुचितपणा जिथे जिथे दाखवला तेवढ्या तेवढ्या गोष्टी संपत चाललेल्या आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.